तर बघू शकता किती घाईगडबड चालू आहे. म्हणजे उद्या आहे मकर संक्रांती, तर त्याच तयारीमध्ये मी लागलेली आहे. म्हणजे उद्याच्या उद्या आपण काय काय करणार ना, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. म्हणजे आज वाण करून ठेवायचं असतं, ऊस, ढाळा, वाटाण्याची शेंग, जेही फळं आपल्याला भेटतात जेही ते सगळं आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. आणि हे ऊस जे आहे ना सोलून याचे छोटे छोटे तुकडे मी केलेले आहेत आणि याचंच आपल्याला वाण एक तयार करून ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये सगळंच असतं, बोर आहे, वाटाण्याची शेंग आहे, ढाळे, हे सगळं मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. फक्त मला ऊस सोलायचं होतं आणि यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. तर याही कामाला मी थोडंसं लवकर सुरुवात केलेली आहे. आणि आत्या आलेल्या होत्या, तर आत्यालाही मी म्हणजे चहा पाणी जेवण खाणं, त्यांचा सोमवारचा उपवास होता त्यामुळे शेंगदाण्याचा लाडू दिलेला होता. खाणं पिणं झालं, त्यांशी बोलणं झालं आणि तिळगुळ पण दिलेला आहे. तर आत्याबाई आत्ता गेलेले आहेत परत, म्हणजे दोन दिवस राहा म्हणत होते, पण त्यांना म्हणजे कसं आहे आता शेताकडची कामं असतात, ते सांगत होते की शेताकडे म्हैस आहे, दूध पिळणं आहे, जसं आपल्या आईचं आहे ना तसंच आत्यांचं पण होतं. तर ते परत गेलेले आहेत आणि आता मी लागलेले आहे माझ्या कामामध्ये. तर इकडे ऊस सगळं सोलून मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इकडे ज्वारीचं पिठी दळून आलेली ते पण मला डब्यात भरायचं आहे. तर इकडे अगोदर मी वाण करून ठेवलेलं आहे. म्हणजे सगळ्यात जे कठीण काम, म्हणजे जास्त वेळ लागणारं काम म्हणजे ऊस सोलणं, तर ते झालेलं आहे. ऊस सोलून छोटे छोटे तुकडे करून ठेवले, काही ऊस राहिलेले आहेत ते पण मी पिशवीत भरून ठेवलेले आहेत. आणि इकडे हे जे ढाळे आहेत ना ते पण मी घाटे तोडलेले आहेत त्याचे, यामध्ये मिक्स करायचं आहे. वाटाण्याच्या शेंगा, पेरू, परत बोर वगैरे हे सगळं आपल्याला हे मिश्रण एक मिक्स करून ठेवायचं आहे. उद्या हे आपल्याला वटीला घालण्यासाठी लागणार आहे. म्हणजे उद्याच्याला ही सगळी तयारी होणार नाही. मॉर्निंगला कशी घाईगडबड असणार आहे, म्हणजे संक्रांतीचा सण, तर त्यावेळेस बघा मॉर्निंगला तर लवकर उठून सगळी साफसफाईची कामं अगोदर होतात, मग त्यानंतर स्वयंपाक, म्हणजे उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार आणि खूप साऱ्या बायका येतात हळदी कुंकांना, तर हळदी कुंकू द्यायचं असतं आणि आपल्यालाही दुसऱ्यांच्या घरी जायचं असतं. मग उद्याच्याला हीच धावपळ आपली असणार आहे. मग उद्या काही ही तयारी होणार नव्हती, त्यामुळे हे सगळं मी आजच करून ठेवलेलं आहे. तिकडे ऊस, ढाळा आहे, बोर आहे, वाटाण्याची शेंग आहे आणि जी भुईमुग शेंग असते ना ती शेंग पण यामध्ये टाकलेलं आहे. बीबीचं फूल टाकलं जातं. ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना आपल्याला मिक्स करून ठेवायच्या आहेत. गाजर पण घेतलेलं आहे, गाजर खूप मोठे, छोटे आकाराचे असले तर आपण तसेच टाकू शकता. मी इकडे हे गाजर जे आहेत ना मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून टाकणार आहे, म्हणजे तुकडे करून टाकणार आहे. आणि इकडे बीबीचे फुलं आहेत हे पण मी यामध्ये टाकलेलं आहे. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजे हे एक वाण तयार झालेलं आहे. आणि पेरू पण छोट्या आकारामध्ये आणलेले आहेत, ते पण मी असंच यामध्ये ठेवलेलं आहे. तर हे वाण तयार झालेलं आहे. उद्या बायका आल्यानंतर ओटीला आपल्याला वाण द्यायचं आहे, हळदी कुंकू आणि जे आपण दान देण्यासाठी आणलेलं आहे, म्हणजे आपण आवडीप्रमाणे आणतो खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा काही सामग्री. मी सामग्रीच आणलेली आहे, म्हणजे मी ट्रे आणलेले आहेत, ट्रेच देणार आहे. आणि काही बिस्किट पुडे हे ते म्हणजे आपण खाण्याची वस्तू देऊ शकता, जसं गूळ, साखर, बिस्किट जेही आवडीप्रमाणे द्यायचं असतं. तर मी काही ट्रे आणलेले आहेत, काही बिस बिस्किट पुडे हे ते हे पण आणलेलं आहे.
तर ही सगळी तयारी झालेली आहे. आता मी इकडं आरतीचं ताट पण काढून ठेवलेलं आहे. म्हणजे हे आरतीचं ताट अश्विनीनं आणलेलं आहे. तुम्ही विचारतही होता की बहिणीनं आरतीचं ताट आणलेलं, नंतर दाखवलेलं नाही आहे. तर हो, मी सणावारालाच काढत आहे, कारण ऑलरेडी एक आहे देवाऱ्यावरती आणि दोन दोन तीन तीन हे पितळ तांब्याची भांडी ना क्लीन करायला थोडंसं घाईला येतं, <laughs> कारण खूपच असे होतात ना ते की पितांबर लावून क्लीन करणं खूप गरजेचं होतं, तेव्हाच त्याला चमक छान येते. म्हणून म्हणलं एक आरतीचं ताट जे अगोदरचं आहे तेच मी देवाऱ्यावरती ठेवलेलं आहे आणि जे सणावारासाठी जे आहे ना अश्विनीनं जे आरतीचं ताट मला दिलेलं आहे ते मी काढलेलं आहे. ते हे काढून ठेवलं, एक ट्रे काढून ठेवलेला आहे आणि सोप ठेवण्यासाठी हे जे डब्बा आणलेले आहे ते पण मी आज नवीन काढलेला आहे. म्हणजे अगोदरचा जो होता ना छोटा होता आणि खराब पण झालेला होता, म्हणून मी आज नवीन काढलेला आहे. आणि दिनेशने याला एक लॉक पण लावलेला तो जी छोटा आहे, म्हणजे मुलं काहीतरी असं करतच असतात, ते काढून ठेवलं. आणि यामध्ये मला सोप, डाळ व सुपारी जी आहे ते भरून ठेवायचं आहे. पण त्या अगोदर मी पूर्ण घरात झाडू मारून घेते, कारण जे वाणाचं मी बनवलं ऊस ढाळा जेही मी काढलेला आहे त्याचा कचरा खूप झालेला आहे हॉलमध्ये आणि ते पाय लागून घरभर होत आहे. म्हणून म्हणलं अगोदर झाडू मारून घ्यायची. आणि तसं तर आता इव्हनिंगची वेळ झालेलीच आहे, तर इव्हनिंगचा झाडू मी मारत आहे. मग त्यानंतर जी ही तयारी आहे उद्याची ती थोडीफार करून ठेवणार आहे, कारण उद्या खूप गोंधळ होणार आहे मॉर्निंगला, कारण साफसफाईची तर कामं असणार आहेत. त्यानंतर पूजेची सगळी सामग्री, sugar Pujan होणार, पुरणपोळीचा स्वयंपाक होणार, हळदी कुंकाला बायका येणार, तर थोडासा गोंधळ मॉर्निंगला आहे. त्यामुळे थोडीफार जी आहे तयारी आताच मी करून ठेवत आहे, म्हणजे मॉर्निंगला थोडंसं सोपं होतं. सणावाराची कशी कामं असतात ना, जे रेग्युलर कामं आहेत ते तर असतात, एक्स्ट्राची खूप सारी कामं असतात. मग थोडीफार तयारी अगोदर करून ठेवली तर मॉर्निंगला थोडंसं सोप्या पद्धतीनं होतात आपली कामं आणि थोडीशी लवकर पण होतात. तर इकडे बेडरूममध्ये झाडू मारलेले आहे आणि किचन रूममध्येही मी झाडू मारून घेतले. थोडेफार भांडे झाले ते पण मला क्लीन करायचे आहेत, तर नंतर करणार आहे. अगोदर पूर्ण घरात झाडू मारून घेते. थोडीफार पूजेची सामग्री यांना पण सांगितलेली आहे, म्हणजे फुलं आहेत, पानं आहेत, हे सगळं लागणार आहे. आणि ही सगळी पूजेची सामग्री मी आताच आणायला सांगितलेली आहे, कारण सकाळी कसं होतं ना, हे गॅरेजला जातात, दिनेश पण तिकडेच जातो आणि जेव्हा मला लागतं त्यावेळी ते आणून देत नाहीत. एक तर ते संपल्यानंतर आणतात, नाही नाहीतरी दहा वेळा मला फोन करावा लागतो तेव्हा कुठे ती सामग्री येते. म्हणून मी म्हणलं आजच आणून द्या, म्हणजे उद्याच्याला मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, कारण ते त्यांच्या कामात मग्न असे होतात की नंतर लवकर घरी येत नाहीत आणि मी इथंच वेट करत बसते सगळ्यांचा. म्हणून सगळं आजच मी आणायला लावलेलं आहे, उद्या कोणाचाच वेट नको, काही नको, सगळी तयारी आजच करून ठेवायची. तर इकडं ही रूम झाडून झालेली आहे. तर इकडं सगळं कचरा असा झालेला आहे, ते वाटाण्याच्या शेंगा वगैरे सोललेलं, परत हे ते खूप सारं पडलेलं आहे. तर सगळंच मी झाडू मारून घेतलेले, फक्त हॉलमध्ये राहिलेलं आहे. पण त्या अगोदर मी पीठ भरून घेते. तर हे पीठ मॉर्निंगलाच दळून आलेलं आहे, पण डब्यात भरणं झालेलं नाही आहे. तर आता भरून घेते आणि थोडंफार पीठ खाली पण सांडलेलं आहे जेव्हा मी पोतं वडत आणलेलं होतं त्यावेळेस. तर म्हणलं आता हे सगळंच भरावं, जितकं सांडेल तितकं सांडेल आणि पटकन मी झाडू मारून घेते. आणि फरशी तरी सकाळी लवकर मी पुसणारच आहे. तर थोडंफार पीठ खाली सांडलेलं होतं जेव्हा मी भरत होते त्यावेळेस. तर झालेलं आहे पीठ भरून, पटकन डबा उचलून ठेवते आणि झाडू मारून घेते. आणि जी ही आता भराभरीची कामं आहेत, म्हणजे काय काय हळदी कुंकू, परत तीळ गुळ हे सगळं मला वाटीत आजच काढून ठेवायचं आहे ट्रेमध्ये. म्हणजे मी अगोदर आरतीचं ताट, ट्रे सगळं मी नवीन काढलेलं आहे, त्यामध्ये फक्त भरून ठेवायचं आहे, कारण सकाळी तरी वेगळाच गोंधळ असणार आहे, त्यावेळेमध्ये तरी होणार नाही. ते एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आजच मी करून ठेवणार आहे. तर झालेलं आहे इथंही झाडू मारून आता पटकन मी लागते या तयारीला. आणि रात्रीचा स्वयंपाक मला करायचा आहे, कपडे काढून आणायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, इतकी सारी कामं आहेत ना, इतका गोंधळ झालेला आहे ना. म्हणजे मॉर्निंगपासूनच मी विचार करत आहे की ही कामं अगोदर करायची, ती नंतर करायची. पण कसं झालं ना, आत्या आलेल्या होत्या, थोड्या वेळ त्यांच्याशी बोलत बसले, त्यामध्ये वेळ गेला. परत शेजाऱ्यांच्या ताई आलेल्या होत्या, म्हणजे कोणीतरी आलं ना, असं नाही की आपण आपल्याच कामात मग्न होतो, त्यांच्याशी बोलणंही गरजेचं आहे. तसंच झालेलं होतं, त्यामुळेच मला थोडासा वेळ जास्त लागला, म्हणजे एकदमच इव्हनिंगचीच वेळ झालेली आहे. तर झालेले पूर्ण घरात झाडू मारून फ्रेश झाले, देवाला दिवा लावला आणि आता मी वाटीमध्ये हळदी कुंकू आणि हे तिळगुळ सगळं काढलेलं आहे आणि ट्रेमध्ये हे वाट्या मी ठेवलेले आहेत, म्हणजे काचेच्या वाट्या मी घेतलेल्या आहेत. आणि इकडे दोन वाटीमध्ये मी सोप आणि डाळवा काढलेला आहे. हे मला ह्या पानपुड्यामध्ये भरायचं आहे. म्हणजे एक खूप मोठ्या मोठ्या वाट्या आहेत, त्यामध्ये बघू शकता पानपुडा थोडासा मोठा आहे. तर मी तर वाटीभर सोप टाकलेले आहे यामध्ये आणि एका ह्याच्यामध्ये मी वाटीभर डाळवं टाकलं आणि सुपारी लवंग हे पण आपण टाकू शकता. लवंग आहेत पण सुपारी वगैरे नाही आहे घरामध्ये, म्हणून जितकं होतं तितकंच मी टाकलेलं आहे यामध्ये. आणि हे सगळं उचलून मी बाहेर टी टेबलवरती ठेवणार आहे, म्हणजे मॉर्निंगला इथून तिथं न्यायचंही नको, तिथल्या तिथंच ही सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. तर झालेलं आहे हे सगळं, म्हणजे रात्री या सगळ्या कामापासून फ्री झाले मी, स्वयंपाक वगैरे केला, जेवण खाणं झालं, भांडे क्लीन म्हणजे किचन काउंट स्वच्छ करूनच झोपलेली होती. आता ही मॉर्निंगची वेळ आहे, पहाटे पाच वाजता मी उठलेली आहे, म्हणजे माझा मॉर्निंगचा रुटीन पहाटे पाचपासून सुरू झालेला आहे. पूर्ण घरात झाडू मारली, फरशी पुसून घेतली, सगळी सगळी कामं आवरलेली आहेत, अंगणाची साफसफाई झालेली आहे, फक्त मला रांगोळी काढायची आहे. पण त्या अगोदर मी आंघोळ केली आणि अगोदर पाणी भरून घेते, म्हणजे सणासुदीचं ना लाईट जाते इकडं, म्हणजे एक गोंधळ आहे. मॉर्निंगला गेलेलीच होती, आत्ता आलेली आहे, तर मला अगोदर पाणी भरून घ्यायचं, कारण आज जीही स्वयंपाक बनणार आहे अनसूट पाण्याचा बनणार आहे, म्हणून मी दोन हांडे भरून घेतले, कॅन पण भरून ठेवलेला आहे. तर एक हांडा मी स्वयंपाकाला घेणार आहे आणि एक हांडा पिण्यासाठी, हे जे तांब्याचा हांडा आहे ते पिण्यासाठी मी ठेवलेला आहे भरून, आणि एक जग पण भरून घेतलेला आहे. तर झालेलं आहे पाण्याचं काम आणि यांच्यासाठी चहा वगैरे बनवून दिलेला आहे. आणि आता मी अगोदर सगळ्यांसाठी नाश्ता करणार आहे, मग त्यानंतर जे आहे ना मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक आणि जी ही पूजा वगैरे आपली होणार आहे ते दुपारची एक तरी वाजणार आहेत, म्हणून म्हणलं अगोदर सगळ्यांची पोटपूजा करूया. म्हणजे <laughs> नाश्त्यामध्ये मी आज खिचडी आणि चटणी बनवणार आहे. सगळ्यांचं जेवण झालं म्हणजे बाबा, दिनेश आणि दिनेशचे पप्पा तिघांचं झालं की मग मी माझ्या कामामध्ये मग्न होते, नंतर मला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. तर अगोदर इकडे मी चहा करून घेतलेला आहे, तर डिकॉशन चहा पिऊन झालेला आहे. चहा पिल्याने छान वाटतं, फ्रेश वाटतं, म्हणजे काम करायला एक वेगळीच एनर्जी येते माझ्यामध्ये. आणि आजकाल मी दुधाचा चहा बंदच केलेला आहे, फक्त डिकॉशन चहा पित असते मी. तर चहा पिऊन झालेला आहे आणि आता आलेले आहे मी इकडच्या रूममध्ये आणि हे जे तांदळाचं पाकिट नवीन आणलेलं आहे तर ते मी काढत आहे. तांदूळ काढून घेते आणि पटकन मी खिचडी बनवून घेते. आणखीन मला रांगोळी पण काढायची आहे, पण नंतर काढणार आहे, कारण मकर संक्रांतीचा सण तर थोडीशी स्पेशल आणि कलरफुल रांगोळी असते आणि त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून म्हटलं अगोदर सगळ्यांना नाश्ता करून द्यायचा. सगळ्यांचं खाणं पिणं झालं की मग मी माझ्या कामात लागते. निवांत रांगोळी काढणं, देवपूजा करणं, sugar Pujan, परत पुरणपोळीचा स्वयंपाक हे सगळं होणार आहे.
आणि साडेबाराचं टायमिंग मी दिलेलं आहे, सगळ्या बायकांना सांगितलेलं आहे. तर साडेबारापर्यंत सगळेजण येतील, तोपर्यंत मला सगळं आवरून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडीशी घाई गडबड धावपळ माझी चालू आहे. आणि काल थोडीशी कामं मी आवरून ठेवली आहे, तुम्ही जसं बघितलेलं आहे. खूप सारी कामं मी आवरून ठेवली आहे जी छोटी छोटी आहेत आणि त्यामध्येच आपल्याला वेळ जातो. तर ती इम्पॉर्टंट कामं सगळी आवरलेली आहेत. तर तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि आता मी खिचडीची तयारी अगोदर करून घेते. तर इथे थोडासा पसारा झाले ते पण उचलून मी खाली टोपल्यात भरून ठेवलेला आहे, कारण त्यावेळेस भांडी कुंडे मी काही क्लीन करत नाही आहे. जे चहा पाणी बनलेलं आहे सगळे उचलून ठेवलेले आहेत आणि अगोदर मी इकडे खिचडीची तयारी करत आहे. तर हे तांदूळ कोलम म्हणजे तुम्ही विचारता ना की कुठले तांदूळ आहेत, तर हे तांदूळ आहे, तुम्ही बघितलेले पॉकेट वगैरे. म्हणजे यावेळेस थोडेसे वेगळे आणलेले आहेत, अगोदर जे आणलेले होते ते कोलमचे होते, छान होते ते पण. आता बघूया, हे आजच मी खोललेलं आहे पॉकेट, बघूया कशा पद्धतीने ही खिचडी बनते, कशा पद्धतीने हा भात बनतो. तर इकडं तांदूळ मी दोन ग्लास घेतलेले आहे, दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाणी टाकून थोडा वेळ ठेवायचा आहे भिजत, जोपर्यंत की मी बाकीची तयारी करते खिचडीची. म्हणजे तांदूळ एक पंधरा वीस मिनिट भिजला ना खिचडी खूप छान बनते, छान मऊसूत आणि सगळ्या भाज्या घेऊन मी खाली बसलेली आहे. म्हणजे आजकाल थांबून कुठली कामं जास्त करत नाही आहे. म्हणजे जे हे भाज्याचं काम असतं ना, यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो हे सगळ्या भाज्या चिरण्यामध्ये, म्हणून मी काय करते इळती घेते आणि निवांत खाली बसून सगळ्या भाज्या मी चिरून घेते, मगच भाजी असो किंवा खिचडी असो <laughs> मी करत असते. कारण स्वयंपाक करताना तरी काही ऑप्शन नाही आहे, थांबल्या थांबल्या स्वयंपाक करायचा आहे. पण जे कामं बसून होतात ते मी बसून करत आहे आजकाल, कारण दिवसभर थांबून थांबून ना पायाची वाट लागत आहे. तर इकडं बटाटा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे, सगळं मी बारीक चिर चिरून घेत आहे अगोदर. आणि यासोबत मी चटणी बनवणार आहे, म्हणजे खिचडी आणि चटणी. ही चटणी खूप छान बनते, म्हणजे शेंगदाण्याची चटणी मी करून ठेवलेली आहे, फक्त त्याला दह्यात मिक्स करायचं आहे आणि तडका द्यायचा आहे. खूप छान चटणी बनते आणि कमी वेळात बनते. म्हणजे जेव्हा ही अशी घाई गडबड असते ना त्यावेळेमध्ये ही चटणी आणि खिचडी खूप छान कॉम्बिनेशन आहे, छान पण लागतं. तर इकडं बटाटाही मी चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं चिरून झालेलं आहे आणि सगळा पसारा संग संग मी किचन काउंटरवर ठेवलेला आहे आणि बाकीचं सगळंच मी इकडं चिरून घेतलेलं आहे. म्हणजे जे तयारी असते ना त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. एक वेळा तयारी झाली की मग आपल्याला भाजी असो खिचडी असो बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर सगळ्याच भाज्या मी इकडं चिरून घेतलेल्या आहेत. बाहेर आणखीन रांगोळी मला काढायची आहे, बाहेरचं गेट वडायचं आहे, खूप सारी कामं आहेत त्यावेळी. खूप साऱ्या सणा दिवशी ना थोडीशी कामं आपली जास्त होतात, कारण साफसफाईची कामं तर असतातच असतात, त्यामध्ये देवपूजा हे ती खूप सारे एक्स्ट्राचं होऊन जातात आणि त्यामध्ये ही पण आपली कामं छोटी छोटी एक्स्ट्राची होऊन जातात. म्हणजे काल मी सगळी तयारी केली पण तांदूळ जे आहेत ना ते काढलेले नाही ना, तेल काढलेलं नव्हतं, तेल संपलेलं आहे तर तेल पण काढून घेतलेलं आहे. अशा कामामध्ये थोडासा वेळ आपल्याला जास्त लागतो. ही कामं अगोदर करून ठेवली ना तर मॉर्निंगला जास्त वेळ लागणार नाही कामं करण्यासाठी. तर इकडं तेल पण मी काढून घेतले, थोडंफार खाली पण सांडलेलं आहे काढते वेळेस. असं होतच नाही की घाईगडबडीत काहीतरी काही आपल्या हातानं सांडायला मला होतच होतं आणि माझ्या हातानं तर होतोच. तर असं घाईगडबडीत अशी कामं होतात. तर छोट्या गाडलीमध्ये मी तेल काढून घेतलेलं आहे आणि इकडं कुकर घेतलेला आहे. तोपर्यंत तांदूळ पण भिजलेले आहेत पंधरा ते वीस मिनिट. आता पटकन खिचडी बनवायला घेऊया. दूध पण आले, दूध अगोदर गरम करून ठेवलं आणि इकडं आता कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण आणि आलं मी इकडं वाटण करून घेतलेलं आहे आणि खडे मसाले पण टाकून आज मी खिचडी बनवणार आहे. म्हणजे लवंग, दालचिनी हे सगळं आपण टाकू शकता. मी तर फक्त एक तेजपत्ता आणि दोन तीन लवंग टाकलेले आहेत, कारण जास्त खडे मसाले टाकले तर यांना आवडत नाही, त्यामुळे मी फक्त तेजपत्ता टाकलेला आहे. याचा पण फ्लेवर खूप छान येतो यामध्ये. तर अगोदर तर मोहरी जिरं टाकलं, नंतर एक तेजपत्ता, दोन तीन लवंग टाकलेले आहेत. आवडीप्रमाणे यामध्ये दोन तीन विलायची, दालचिनीचा एक तुकडा टाकला तर खूप छान फ्लेवर येतो, म्हणजे एकदम धाबा स्टाईल खिचडी म्हणून तयार होते. तर इथं फक्त मी लवंग टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी इकडं लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे आलं जे आहे ते मी यामध्ये न टाकताना मी खिसून टाकलेला आहे आणि छान परतून घेतला. हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मिरची, बटाटा टाकलेला आहे. आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, जसं बिनीस वगैरे टाकू शकता तुम्ही. मी फक्त बटाटा, हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेतलं नंतर यामध्ये टाकूया सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. म्हणजे मी हिरवी मिरची पण यामध्ये टाकलेली आहे म्हणून कमी प्रमाणात टाकलं. परतून घेतलेला आहे. नंतर मी थोडासा गरम मसाला जे घरी बनलेला आहे आणि थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे. परतून घेतलं. नंतर एक मोठी मी मसूरची डाळ टाकलेली आहे. आवडीप्रमाणे डाळ टाकू शकता, जसं मुगाची डाळ, मसूरची डाळ, हे तुरीची डाळ पण टाकू शकता. परतून घेतलेला आहे. नंतर मी यामध्ये टोमॅटो टाकला, कोथिंबीर टाकलेली आहे. परतून घेऊया आणि जी भिजवलेली तांदूळ आहे ते टाकायचं आहे. तर तांदूळ टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन आपल्याला पाणी टाकायचं आहे यामध्ये. फोडणीमध्ये तांदूळ थोडा वेळ परतून घ्यायचं, खूप छान टेस्ट येतो. जे फोडणीचा टेस्ट आहे ना ती छान यामध्ये उतरला जातो आणि खूपच टेस्टी खिचडी बनून तयार होते. परतून घेतलं थोडा वेळ कमी गॅसवरती. आता टाकूया पाणी. तर इथं तांदळाच्या डबल पाणी मी टाकत आहे. छान मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकू आणि कुकरला टोपण लावून ठेवून देऊया, म्हणजे दोन शिट्या येऊ द्यायच्या आहेत. एकदम परफेक्ट खिचडी म्हणून तयार होते. तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. मग यानंतरचा जे स्वयंपाक असणार आहे ते पुरणपोळीचा असणार आहे, म्हणजे खूप सारी तयारी करायची आहे. तर मकर संक्रांतीची मी कशा पद्धतीने तयारी केली सगळं याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की कशा पद्धतीने मी मकर संक्रांतीची तयारी केलेली आहे. तर इकडे जोपर्यंत की खिचडी बनत आहे तोपर्यंत मी चटणीची तयारी करत आहे. तर इकडे शेंगदाण्याची चटणी मी तयार करून ठेवलेली आहे. तर इकडं चार ते पाच चमचे शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. यामध्ये चार पाच चमचे मी दही टाकलेले आहे. दही आंबट नाही, म्हणजे एकदम फ्रेश ताजं दही आहे. चार पाच चमचे टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकलेले आहे. म्हणजे एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सगळे यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला द्यायचा आहे तडका. खूपच छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते, म्हणजे कमी वेळात बनते पण खूपच छान टेस्टी बनते. तर इकडं तडका पॅन घेतलेला आहे, दोन चमचे तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. आवडीप्रमाणे हिंग, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्याही टाकू शकता. मी तर फक्त जिरं आणि मोहरी टाकलेली आहे आणि हा तडका चटणीमध्ये ओतलेला आहे. बघू शकता एकदम छान ही चटणी म्हणून तयार झालेली आहे. तर आता वेट कसला आहे सगळ्यांना अगोदर मी इकडं नाश्ता देत आहे. तर गरमागरम खिचडी बनलेली आहे आणि सोबत चटणी आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण मॉर्निंगचा ब्रेकफास्ट करायला. तर अगोदर तर मी इकडे दिनेशला दिलेला आहे, मग यांच्यासाठी टिफिन पॅक करते आणि बाबांची आंघोळ झालेली आहे तर बाबांनाही इकडे मी नाश्ता देते. मग त्यानंतरची तयारी आहे ती आता सुरू होणार आहे.